जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आपण वीस प्रश्न घेणार आहोत. ही टेस्ट तुमच्यासाठी खूप महत्त्वाची ठरेल. वीसपैकी तुम्ही किती प्रश्नाचं योग्य उत्तर देता हे तुमच्या अभ्यासावर ठरेल. बघा, आता वेळ वाया न घालता प्रश्नास सुरुवात करूया. आता प्रश्न क्रमांक एक काय आहे? सार्क संघटनेचे मुख्यालय खालीलपैकी कोठे आहे? तर आपल्याला सार्क संघटनेचे मुख्यालय सांगायचं आहे. हे चार ऑप्शनपैकी योग्य ऑप्शन जो असेल ते तुम्ही निवडायचा प्रयत्न करा स्वतःहून. प्रत्येक प्रश्नानंतर मी थोडा वेळ थांबेल, जेणेकरून तुम्हाला विचार करायला टाईम भेटेल. सांगा आता, तर सार्क संघटनेचे मुख्यालय आहे नेपाळ या ठिकाणी. पुढे आहे प्रश्न क्रमांक दोन, भारतास नोटा छापण्याचा अधिकार सर्वप्रथम कोणत्या बँकेला देण्यात आला आहे? बघा, या चार ऑप्शनपैकी योग्य कोणता असेल? तुम्हाला स्वतःला हा प्रश्न सोडवायचा आहे. तर प्रश्न क्रमांक दोनचं योग्य उत्तर आहे बँक ऑफ बंगाल. भारतास नोटा छापण्याचा अधिकार सर्वप्रथम कोणत्या बँकेला देण्यात आला होता? तर बँक ऑफ बंगाल. प्रश्न क्रमांक तीन, भारत सरकारची टांकसाळ खालीलपैकी कोठे आहे? चला मग आता या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असेल? स्वतःहून उत्तर द्यायचा प्रयत्न करा आणि किती प्रश्न तुमचे योग्य येतात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर नोएडा, भारत सरकारचा टांकसाळ खालीलपैकी नोएडा या ठिकाणी आहे. बघा, पुढील प्रश्न पुढील प्रश्न आपल्यासमोर आहे प्रश्न क्रमांक चार, महात्मा गांधीजींनी भारतात पहिला सत्याग्रह कोणत्या वर्षी केला? बघा, पहिला सत्याग्रह आहे तर हा परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा ठरेल. काय असेल या प्रश्नाचे योग्य उत्तर? स्वतःहून प्रश्नाचे उत्तर द्यायचा प्रयत्न करा. तर एकोणावीसशे सतरा महात्मा गांधीजी यांनी भारतात पहिला सत्याग्रह एकोणावीसशे सतरा या वर्षी केला होता. बघा, पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ कोठे आहे? तुम्हाला माहिती असेल की विद्यापीठ या टॉपिकवर खूप जास्त प्रमाणात आता प्रश्न घेण्यात येत आहे. तर स्वामी रामानंद तीर्थ यांचा मराठवाडा विद्यापीठ कोठे आहे हा तुम्ही स्वतःहून सोडवायचा प्रयत्न करा.
चला, तुमचा टाइम संपलेला आहे. तर स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ आहे नांदेड या ठिकाणी. आता नांदेडविषयी थोडक्यात बघून घेऊया. नांदेड या शहरामध्ये किंवा नांदेड या जिल्ह्यामध्ये एकूण सोळा तालुके आहे. आता याला कसं लक्षात ठेवायचं, य ना, य वरून यवतमाळ, ना वरून नांदेड. सर्वाधिक तालुके असणारा हा नांदेड आहे आणि दुसरा कोणता जिल्हा तर यवतमाळ. प्रश्न क्रमांक सहा, ब्राह्मो समाजची स्थापना कोणी केली होती? आता हा प्रश्न खूप सोपा आहे, हा चुकणार नाही आणि प्रामाणिकपणे कमेंट बॉक्समध्ये कळवा किती प्रश्न तुमचे योग्य आले. सहा नंबरचा प्रश्नाचं योग्य उत्तर काय ठरेल सांगायचा प्रयत्न करा स्वतःहून. तर योग्य उत्तर आहे राजाराम मोहन रॉय. ब्राह्मो समाजची स्थापना राजाराम मोहन रॉय यांनी केली होती. प्रश्न क्रमांक सात, पहिल्या गोलमेज परिषदेच्या वेळी भारताचे व्हाईसरॉय कोण होते? सात नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे. प्रश्नाचं योग्य उत्तर काय असेल? व्हाईसरॉय यावरती प्रश्न खूप वेळेस आलेला आहे, पुढे देखील येऊ शकतो. काय असेल या प्रश्नाचं उत्तर? तर योग्य उत्तर ठरेल बघा लॉर्ड आयर्विन. पहिल्या गोलमेज परिषदेच्या वेळी भारताचे व्हाईसरॉय कोण होते? तर लॉर्ड आयर्विन. प्रश्न क्रमांक आठ, फॉरवर्ड ब्लॉक पक्षाची स्थापना कोणी केली होती? हा प्रश्न खूप वेळेस एक्झाममध्ये आलेला आहे. तर काय असेल या प्रश्नाचं योग्य उत्तर? प्रश्नाचं योग्य उत्तर आहे सुभाषचंद्र बोस. फॉरवर्ड ब्लॉक पक्षाची स्थापना सुभाषचंद्र बोस यांनी केली होती. पुढील प्रश्न भूगोलचा प्रश्न, दहा नंबरचा प्रश्न आहे, कृष्णा नदीचा उगम महाराष्ट्रात कोठे झाला आहे? हा तर खूप महत्त्वाचा आणि सोपा प्रश्न आहे, हा चुकायला नको. आता दहा प्रश्न आपले जे काय झालेले आहेत, प्रामाणिकपणे कमेंट बॉक्समध्ये कळवा की तुमचे दहापैकी किती प्रश्न योग्य आले. तर महाबळेश्वर, कृष्णा नदीचा उगम महाबळेश्वर या ठिकाणी होतो. आता जर असा प्रश्न आला की गोदावरी नदीचा उगम कुठे होतो, जर असा प्रश्न आला तर त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक.
प्रश्न क्रमांक अकरा, भारतीय राज्यघटनेच्या कोणते कलम राष्ट्रपतीच्या अध्यादेश, त्यालाच आपण वटहुकूम संबंधित आहे? कोणता कलम आहे? तुम्हाला माहिती असेल की यावरती प्रश्न आलेला आहे, राज्यघटनेवरती प्रश्न आहे, द्यायचा प्रयत्न करा. तर योग्य उत्तर एकशे तेवीस. भारतीय राज्यघटनेच्या कलम एकशे तेवीसनुसार राष्ट्रपतीच्या अध्यादेश किंवा वटहुकूम संबंधित आहे बघा हा कलम. पुढे प्रश्न क्रमांक बारा, एकशे तेवीसवी घटना दुरुस्ती विधेयक कशाशी संबंधित आहे? हा प्रश्न आलेला आहे, उत्तर द्यायचा प्रयत्न करा. तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. प्रश्न क्रमांक तेरा, घटना परिषदेची पहिली बैठक कधी पार पडली? तर घटना परिषदेची पहिली बैठक केव्हा पार पडली? उत्तर द्यायचा प्रयत्न करा. तर नऊ डिसेंबर एकोणावीसशे शेहेचाळीस यावर्षी घटना परिषदेची पहिली बैठक पार पडली. प्रश्न क्रमांक चौदा, हा प्रश्न देखील महत्त्वाचा आहे. जिल्हा परिषद सदस्य संख्या किमान पन्नास व कमाल टिंबटिंब किती असते बघा, सांगा. तर योग्य उत्तर ठरेल पंच्याहत्तर. जिल्हा परिषदची सदस्य संख्या जी आहे पन्नास व पंच्याहत्तर एवढी असते बघा. आता हा महत्त्वाचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरा, शरीराचे तोल सांभाळण्याचे काम कोणाकडून केले जाते? हा तर खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, स्वतःहून उत्तर द्यायचा प्रयत्न करा. फक्त पाचच प्रश्न आपले राहिलेले आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत चला बघा. तर आपल्या शरीराचा जो तोल आहे तो आपला लहान मेंदू सांभाळत असतो बघा. पुढे प्रश्न क्रमांक सोळा, रक्तगटाचा माफ करा रक्तगटाचा शोध खालीलपैकी कोणत्या शास्त्रज्ञाने लावलेला आहे? हा प्रश्न खूप महत्त्वाचा ठरेल परीक्षेच्या दृष्टिकोनातून. तर काय असेल या प्रश्नाचं उत्तर?
तर दोन नंबरचं योग्य ठरेल डॉक्टर कार्ल लँडस्टेनर. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरा, सोने या पदार्थाची रासायनिक संज्ञा काय आहे? सतरा नंबरचा प्रश्न, तर ए यू. अठरा नंबरचा प्रश्न आपल्यासमोर आहे, डेसिबल या एककाने काय मोजतात? तर डेसिबल या एककाने आपण मोजतो बघा ध्वनीची तीव्रता, ध्वनीची तीव्रता बघा. चला पुढे. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणावीस, जगातील सर्वात उंच रेल्वे ब्रिज कोणत्या नदीवर बांधण्यात येणार आहे? तर ती कोणती नदी आहे? जगातील सर्वात उंच आहे बघा, तर हा परीक्षेसाठी खूप महत्त्वाचा ठरेल. तर चिनाब. जगातील सर्वात उंच रेल्वे ब्रिज चिनाब या नदीवर बांधण्यात येणार आहे बघा. प्रश्न क्रमांक वीस, कोळशापासून वीज निर्मिती करणारा पहिला देश कोणता? तर या प्रश्नाचं उत्तर असेल बघा यू ए ई. लास्ट प्रश्न, शेवटचा प्रश्न आपला आहे बघा एकवीस नंबरचा प्रश्न, हिमा दास ही कोणत्या टोपण नावाने ओळखली जाते? तर एकवीस नंबरचा प्रश्नाचं योग्य उत्तर काय असेल? ढिंग एक्सप्रेस. हे काही महत्त्वाचे क्वेश्चन होते, तुमच्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे ठरेल बघा. आवडत असेल तर लाईक शेअर करत चला आणि तुमचे किती प्रश्न योग्य आले हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा.